सन 2012 साली साखर कारखाने सुरू झालेले होते, परंतु त्यांनी आपली पहिली उचल जाहीर केलेली नव्हती. किमान ऊसाचा दर किती देणार हे जाहीर करा आणि मग कारखाने सुरू करा, अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी होती. साखर आयुक्त, सहकार मंत्री, मुख्यमंत्री यांना वारंवार भेटून सुद्धा काही न्याय मिळत नव्हता आणि म्हणून नैतिक जबाबदारी घेऊन किमान राज्याच्या सहकार मंत्र्यांनी तरी त्यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या निराभिमा आणि कर्मयोगी या दोन कारखान्यांची पहिली उचल जाहीर करावी म्हणून हर्षवर्धन पाटलांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या कर्मयोगी कारखान्यासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं 5 नोव्हेंबरपासून धरणं आंदोलन चालू केलेलं होतं. 6 दिवस झाले तरीसुद्धा धरणं आंदोलन चालू होतं, पण सरकार दाद द्यायला तयार नव्हतं. प्रचंड पोलीस बंदोबस्त होतो, हजारो शेतकरी बसलेले होते आणि सरकार काहीच भूमिका घ्यायला तयार नव्हतं. 11 नोव्हेंबरला दिवाळी होती, दिवाळीची पहिली आंघोळ होती आणि शेतकरी सगळे हजारो शेतकरी Indapur ला बसलेले होते. अशा परिस्थितीमध्ये पहाटे 4 वाजता पोलिसांनी मला ताब्यात घेतलं आणि अज्ञात स्थळी नेऊन ठेवलं. त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण राज्यामध्ये आंदोलनानं पेट घेतला आणि त्याच आंदोलनामध्ये Indapur येथे कुंडलिक कोकाटे या 22 वर्षाच्या तरुण शेतकऱ्याचा एक वाळून भरलेला ट्रक पंक्चर करत असताना Pune सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये तो मृत्यू पावला, तो शहीद झाला. आणि त्या संदर्भात जवळजवळ 11 गुन्हे Indapur न्यायालयामध्ये माझ्यासहित सतीश काकडे, सदाभाऊ खोत आणि अन्य कार्यकर्त्यांच्यावर दाखल झालेले होते. गेल्या महिन्यामध्ये त्यातल्या 3 गुन्ह्यामध्ये आम्ही निर्दोष सुटलो आणि आजच तीन गुन्ह्यामध्ये न्यायालयानं आमची निर्दोष मुक्तता केलेली आहे.